आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सकाळी अकरा वाजता भाजपच्या महासदस्यत्व अभियानाचा प्रारंभ नागपूरच्या रेशीमबाग येथील महात्मा फुले सभागृहात करणार आहेत. महारेलनं राज्यात बांधलेल्या सात उड्डाणपुलांचं लोकार्पण उद्या केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत आहे. रामदास पेठेतील सेंट्रल बाजार रोडवरील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालयाच्या पदव्युत्तर वसतिगृहाच्या क्रीडा मैदानावर सायंकाळी पाच वाजता हा कार्यक्रम होईल. नागपूर जिल्ह्यातील गोधनी, वर्धा जिल्ह्यातील सिंदी रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे फाटक, चंद्रपूरमधील बाबूपेठ रेल्वे फाटक, जळगाव रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे फाटक, वाशिम रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे फाटक या ठिकाणी सात उड्डाणपूल महाराष्ट्र शासन आणि रेल्वे मंत्रालयाचा संयुक्त उपक्रम असलेल्या Maharashtra rail infrastructure development corporation लिमिटेडनं बांधले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दिल्लीत बारा हजार दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करण्यात येणार आहे. दिल्ली गाझियाबाद मेरठ नमो भारत कॉरिडॉरच्या साहिबाबाद आणि न्यू अशोकनगर दरम्यान चार हजार सहाशे कोटी रुपयांच्या तेरा किलोमीटरच्या पट्ट्याचं उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते आज होणार आहे. याशिवाय सहा हजार दोनशे तीस कोटी रुपये किमतीच्या दिल्ली मेट्रोच्या चौथ्या टप्प्याच्या रिठाली कुंडली विभागाची पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते होईल. तसंच नवी दिल्लीतील केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्थेच्या नवीन अत्याधुनिक इमारतीची पायाभरणीही आज पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. आरोग्य संवर्धनासाठी प्रेरणा मिळावी म्हणून कॉटन सिटी रनर्स असोसिएशनने यवतमाळात आयोजित केलेल्या मॅरेथॉन स्पर्धेत राज्यातील तेरा जिल्ह्या सतरा जिल्ह्यांमधून अडीच हजार धावक धावले. यावर्षी रन फॉर एन्व्हायरोमेंट हे स्लोगन घेऊन धावपटू तीन, पाच, दहा आणि एकवीस किलोमीटर अशा चार गटात धावले. मॅरेथॉनमध्ये पोलीस बँड पथक आणि शाळकरी विद्यार्थ्यांनी धावपटूंचा उत्साह वाढवला. नेहरू स्टेडियमवर मॅरेथॉन विजेत्यांना बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. आज नागपूरचं किमान तापमान आठ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस एवढं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.